नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशात परिवर्तन घडवण्यासाठी सर्वांनीच मानसिकता बदलून परिवर्तनशील कल्पनांचा अंगिकार करावा, पंतप्रधान. ट्विटरवर सर्वाधिक लोकप्रिय भारतीय व्यक्तिमत्व म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ट्विटरकडून नोंद. मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यातली महिलांवरची प्रवेशबंदी उठवण्याचा मुंबई उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. विदर्भ मराठवाड्यातल्या दुग्ध विकासाला चालना देण्यासाठी दोन हजार गावात कार्यक्रम राबवणार, मुख्यमंत्री. राज्यात वीस जिल्ह्यांमधल्या एकशे सत्तावीस ग्रामपंचायतींसाठी आज मतमोजणी. द्राक्ष उत्पादनासाठी जागतिक स्तरावरील नवं तंत्रज्ञान आत्मसात करावं तसंच विपणन व्यवस्था प्रभावी करावी, शरद पवार. आणि बिहार आणि मध्य प्रदेशातल्या पूरस्थितीत सुधारणा, मात्र उत्तर प्रदेशच्या पूर्व भागात काही ठिकाणी स्थिती गंभीर. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. देशाच्या परिवर्तनासाठी सर्वांनी आपली मानसिकता बदलण्याची गरज असून त्यासाठी परिवर्तनशील कल्पना अंगीकारल्या पाहिजेत, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. नीती आयोगाच्या ट्रान्सफॉर्मिंग इंडिया उपक्रमाअंतर्गत आज नवी दिल्लीत विज्ञान भवन इथं झालेल्या व्याख्यानमालेत ते बोलत होते. विकासाच्या दिशेनं गतिमान वाटचाल करण्यासाठी आपल्याला कालबाह्य कायदे आणि अनावश्यक प्रक्रिया रद्द करून प्रशासनात आमूलाग्र परिवर्तन करावं लागेल, असंही ते म्हणाले. नवीन बदलांचं आव्हान पेलताना केवळ आकडेवारीतली वाढ उपयुक्त नाही, तर या वाढीचं वास्तवात रूपांतर होऊन तळागाळापर्यंत विकासाची फळं पोहोचावीत असा आपला दृष्टिकोन असल्याचं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. परिवर्तन हे अंतर्गत आणि बाह्य या दोन्ही अंगांनी व्हायला हवं, तसंच या घडीला कोणताही एकटा देश प्रगती करू शकत नाही, असंही मोदी म्हणाले. प्रत्येक देश हा या ना त्या कारणानं एकमेकांवर अवलंबून असून जागतिक स्पर्धेत टिकून राहायचं असेल तर प्रत्येक देशाला आंतरराष्ट्रीय मानकांप्रमाणे आपल्या उपक्रमांना दिशा द्यावी लागेल, असं पंतप्रधानांनी सांगितलं. भारताच्या दौऱ्यावर आलेले सिंगापूरचे उपपंतप्रधान थर्मन षण्मुगरत्नम यांनीही या व्याख्यानमालेत जागतिक अर्थव्यवस्थेतलं भारताचं स्थान या विषयावर आपले विचार व्यक्त केले. भारत निश्चितच चीनला मागे सारू शकतो, असं मत षण्मुगरत्नम यांनी व्यक्त केलं. या व्याख्यानमालेत केंद्रीय मंत्रिमंडळातले सर्व मंत्री, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री आणि विविध मान्यवर उपस्थित होते.
ट्विटरवर सर्वाधिक लोकप्रिय असलेलं भारतीय व्यक्तिमत्व म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिलं स्थान पटकावलंय. यामध्ये त्यांनी चित्रपट अभिनेते अमिताभ बच्चन आणि शाहरुख खान यांना मागे टाकलं आहे. संपूर्ण जगभरातल्या लोकप्रिय राजकीय नेत्यांमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा यांच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी दुसऱ्या स्थानावर आहेत. मोदी यांच्या ट्विटर चाहत्यांमध्ये दिवसेंदिवस भर पडत असून दररोज लाखो जण त्यांच्या अकाउंटला भेट देतात असं ट्विटरनं म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या संचारबंदी क्षेत्रात आज वाढ करण्यात आली. आता संपूर्ण श्रीनगर आणि पुलवामा जिल्ह्यांमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली आहे. शोपिया, अनंतनाग, बारामुल्ला, हंदवारा शहरांमध्येही संचारबंदी लागू करण्यात आली आहे. फुटीरतावादी नेत्यांनी मोर्चा काढण्याची हाक दिल्यानं ही दक्षता घेण्यात आली. इतर भागात जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आला आहे. भारतीय नौदलासाठी बांधण्यात येत असलेल्या स्कॉर्पिन पाणबुड्यांविषयीची माहिती ऑस्ट्रेलियन वृत्तपत्राच्या संकेतस्थळावर प्रकाशित होण्याचं प्रकरण जास्त चिंताजनक नाही असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी आज स्पष्ट केलं. ते नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलत होते. मात्र नौदलानं फ्रान्सच्या शस्त्रास्त्र महासंचालनालयाकडे याबाबत चौकशी सुरू केली आहे. हा चौकशी अहवाल आल्यानंतर गळती प्रकरणाचे धागेदोरे कळू शकतील. पाणबुड्यांचे तपशील खरोखरच उघड झाले का याबाबत निश्चित माहिती तेव्हाच कळू शकेल असं ते म्हणाले. फ्रेंच कंपनीच्या सहाय्यानं सुमारे साडेतीन अब्ज अमेरिकी डॉलर्स किमतीच्या सहा पाणबुड्या माझगाव डॉकमध्ये बांधल्या जात आहेत. या पाणबुड्यांच्या क्षमतेविषयीचा सुमारे बावीस हजार पानी तपशील ऑस्ट्रेलियन वृत्तपत्राच्या संकेतस्थळावर प्रकाशित झाल्यावर संरक्षण क्षेत्रात खळबळ उडाली होती. या संदर्भातले आणखी दस्तावेज आज संकेतस्थळावर जाहीर झाले. यात सोनार यंत्रणेविषयी माहिती असून राष्ट्रीय सुरक्षेला धोका पोहोचवू शकणारी माहिती नाही असं संरक्षण सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. मुलांचं लैंगिक शोषणापासून संरक्षण व्हावं यासाठी ई बॉक्सचं उद्घाटन आज नवी दिल्लीत महिला आणि बालविकास मंत्री मेनका गांधी यांच्या हस्ते झालं. मुलांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचार आणि शोषणाची तक्रार या ई बॉक्सच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदवता येणार आहे. मुलांचं लैंगिक शोषण बऱ्याचदा जवळच्याच व्यक्तींकडून होत असल्यानं बऱ्याचदा ही प्रकरणं उघड होत नाहीत. ई बॉक्स वापरायला अत्यंत सोपा असून तक्रारीविषयी गोपनीयता राखली जाऊ शकेल असं मेनका गांधी यांनी यावेळी सांगितलं. राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोगाच्या संकेतस्थळावर हा ई बॉक्स उपलब्ध आहे. मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यात महिलांना असलेली प्रवेशबंदी उठवण्याचा ऐतिहासिक निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं आज दिला. हाजी अली दर्ग्यातल्या मजारपर्यंतच्या प्रवेशासाठी झाकिया सोमन आणि नूरजहान नियाझ यांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेवरच्या सुनावणी दरम्यान न्यायालयानं हा आदेश दिला.
हाजी अली ट्रस्टनं महिलांच्या प्रवेशावर घातलेली बंदी अवैध असून राज्यघटनेच्या अनुच्छेद चौदा, पंधरा आणि पंचवीसचं उल्लंघन करणारी आहे, असं न्यायालयानं आपल्या निवाड्यात म्हटलं आहे. महिलांची प्रवेशबंदी ही मूलभूत अधिकारांची पायमल्ली असून कायद्यानुसार पुरुषांप्रमाणेच महिलांनाही दर्ग्यात प्रवेश मिळायला हवा, असं न्यायमूर्ती व्ही एम कानडे आणि न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या खंडपीठानं स्पष्ट केलं. राज्य सरकार आणि हाजी अली ट्रस्टनं महिलांना प्रवेश देण्यासंबंधी तसंच त्यांच्या सुरक्षेबाबत आवश्यक व्यवस्था करावी असा आदेशही न्यायालयानं दिला आहे. मात्र हाजी अली ट्रस्टला या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात जायचं असेल तर त्यासाठी मुंबई उच्च न्यायालयानं आपल्या आजच्या निर्णयाला सहा आठवड्यांची स्थगिती दिली आहे. दरम्यान न्यायालयाचा निर्णय हा दबावाखाली घेतला असल्याची टीका हाजी अली ट्रस्टनं केली असून या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याचा निर्णय घेतला आहे. तर महिलांच्या दर्ग्यातल्या प्रवेशासाठी आंदोलन पुकारणाऱ्या भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्ष तृप्ती देसाई यांनी आजच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
को जो हक और अधिकार मिलना चाहिए था, जो संविधान ने नाइनटीन फिफ्टीज को हमें अधिकार दिया है, वो कहीं ना कहीं छीना जा रहा था. मजार तक जो प्रवेश है हाजी अली दरगाह में, वो जो है वो उस पर पाबंदी लगाई थी. हाईकोर्ट के निर्णय का हम स्वागत करते हैं और ये महिलाओं की बहुत बड़ी जीत है.
विदर्भ आणि मराठवाड्यातल्या दोन हजार गावात राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळामार्फत दुग्ध व्यवसाय विकास कार्यक्रम राबवणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. या विशेष प्रकल्पाबाबत आज मुंबईत वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आढावा बैठक झाली. या उपक्रमातून साठ हजार कुटुंबांना नियमित उत्पन्नाद्वारे उपजीविकेचं साधन उपलब्ध होणार आहे. तसंच ग्रामीण भागातल्या सुमारे तीन हजार युवकांना प्रत्यक्ष रोजगाराची संधी उपलब्ध होणार असून वाहतूकदार, वितरक, किरकोळ विक्रेते आणि इतर संबंधितांसाठी अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या उपक्रमाअंतर्गत नागपूरमध्ये नव्यानं शंभर दूध विक्री केंद्र स्थापन केली जाणार आहेत. राज्य सरकार दोन हजार गावांव्यतिरिक्त इतर गावांमध्ये स्वतंत्र दुग्ध व्यवसाय विकास कार्यक्रम राबवणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. राज्यातल्या वीस जिल्ह्यांमधल्या एकशे सत्तावीस ग्रामपंचायतींसाठी आज मतमोजणी झाली. एकूण आठशे सोळा जागांसाठी काल निवडणूक झाली होती. या निवडणुकीत सरासरी सत्याहत्तर टक्के मतदान झालं. राज्य निवडणूक आयोगानं एकवीस जुलै दोन हजार सोळा रोजी तेवीस जिल्ह्यांमधल्या एकशे एकोणसत्तर ग्रामपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम घोषित केला होता. या सर्व ग्रामपंचायती मिळून एक हजार तीनशे त्रेसष्ट जागा आहेत. त्यातल्या वीस ग्रामपंचायतींच्या निवडणुका बिनविरोध झाल्या. इतर विविध ग्रामपंचायतींमधल्या चारशे त्रेसष्ट जागांसाठीही बिनविरोध निवडणूक झाली.
द्राक्ष उत्पादनामध्ये जागतिक स्तरावर होणाऱ्या बदलांची दखल घेऊन ते तंत्रज्ञान इथल्या उत्पादकांनी आत्मसात करावं तसंच विपणन व्यवस्था प्रभावी करण्याला प्राधान्य द्यावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केलं आहे. कमीत कमी पाण्यामध्ये होऊ शकणाऱ्या पिकांचं उत्पादन घ्यायला शासनानंही प्रोत्साहन द्यावं असं त्यांनी सांगितलं. द्राक्ष बागायतदार महासंघाच्या सर्वसाधारण सभेत ते आज पुण्यात बोलत होते. केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांचा फटका फळ बागायतदारांना बसतो याबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली. राज्यातून विक्रमी निर्यात होणाऱ्या द्राक्षाच्या उत्पादनात वाढ होण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याचं आवाहन कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी यावेळी केलं. सर्वोच्च न्यायालयानं दहीहंडीसाठी उभारण्यात येणाऱ्या मानवी मनोऱ्यांच्या उंचीवर वीस फुटांची मर्यादा घातली. मात्र तरीही काही मंडळांनी या नियमाचं उल्लंघन केलं. त्यामुळे आतापर्यंत वीस मंडळांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून काही आयोजकांवरही गुन्हे दाखल झाले आहेत. न्यायालयाचे निर्बंध धाब्यावर बसवून मंडळांनी वीस फुटांपेक्षा अधिक उंचीचे थर लावलेच, शिवाय त्यात अठरा वर्षांपेक्षा कमी वयाच्या गोविंदांचा समावेशही केला. तर दुसरीकडे न्यायालयानं मनोऱ्याच्या उंचीसंदर्भात घातलेल्या मर्यादेचं काही मंडळांकडून पालन करण्यात आलं. त्यामुळे यावर्षी दहीहंडी उत्सवात जखमी होणाऱ्या गोविंदांच्या संख्येत लक्षणीय घट झाली. उत्सवात सुमारे पन्नास गोविंदा जखमी झाल्याचं बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं सांगितलं. मुंबई आणि ठाणे शिधा वाटप क्षेत्रात सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत कौटुंबिक शिधापत्रिकेवर दिल्या जाणाऱ्या अन्नधान्याचं परिमाण आज जाहीर झालं. ऑगस्ट महिन्यासाठी प्राधान्य कुटुंबातल्या लाभार्थींना प्रति व्यक्ती दोन किलो तांदूळ तीन रुपये प्रति किलो तर तीन किलो गहू दोन रुपये प्रति किलो दरानं मिळू शकेल. अंत्योदय अन्न योजनेच्या लाभार्थींना एकूण पस्तीस किलो धान्य दिलं जाईल. दारिद्र्य रेषेखालच्या पिवळ्या शिधापत्रिका धारकांना माणशी पाचशे ग्रॅम साखर साडे तेरा रुपये प्रति किलो दरानं दिली जाणार आहे. यासाठी आठशे सदुसष्ट क्विंटल साखरेचं नियतन मंजूर झालं आहे. अंत्योदय आणि बीपीएल शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी एक किलो तूर डाळही एकशे तीन रुपये किलो दरानं मिळणार आहे. काही रिक्षा टॅक्सी संघटनांनी येत्या एकोणतीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्ट रोजी एकतर्फी टॅक्सी रिक्षा बंदची हाक दिली आहे. त्यांच्या या बंदचा आपण निषेध करत असून संयुक्त संघर्ष समितीतली कोणतीही चालक मालक संघटना या संपात सहभागी होणार नाही अशी माहिती टॅक्सी रिक्षा चालक मालक संयुक्त संघर्ष समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट उदयभाऊ आखोणकर यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. संप पुकारणाऱ्या संघटनांनी सरकारबरोबर कोणतीही चर्चा केलेली नाही हे चुकीचं आहे. गणेशोत्सव आठवड्याभरातच सुरू होणार आहे, अशावेळी केवळ संपासाठी संप करण्याच्या भूमिकेसोबत समिती नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. तर सणांच्या काळात नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून मुंबई शहर आणि उपनगर तसंच मुंबई महानगर क्षेत्र विभागातल्या सर्व टॅक्सी रिक्षा चालक मालकांनी या संपामध्ये सामील होऊ नये असं आवाहनही आखोणकर यांनी यावेळी केलं.
अहमदनगर जिल्ह्यातल्या कोपर्डी इथं अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज उस्मानाबादमध्ये मराठा समाजानं मूक मोर्चा काढला. कोपर्डी घटनेतल्या आरोपींवर कठोर कारवाई करावी या प्रमुख मागणीसाठी शहरातल्या जिजाऊ चौकातून हा मूक मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यात सत्तर पोलीस अधिकारी, सहाशे कर्मचारी तसंच पाच दंगल नियंत्रण पथकं आणि राज्य राखीव पोलीस दलाच्या दोन तुकड्याही तैनात करण्यात आल्या होत्या. जळगाव जिल्हा कुंभार समाजानं आपल्या विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केलं. केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्रालयानं घातलेल्या निर्बंधांमुळे वीट निर्मिती व्यवसाय संकटात सापडला आहे, त्यामुळे कुंभार समाजावर उपासमारीची वेळ आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. हे निर्बंध काढून टाकले जावेत अशी मागणीही यावेळी करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण वीज कामगार सेनेनं आपल्या विविध मागण्यांसाठी मुंबईतल्या वांद्रे इथल्या महाराष्ट्र वीज निर्मिती कंपनीच्या कार्यालयासमोर आज आंदोलन केलं. नवनिर्माण वीज कामगार सेनेचे सरचिटणीस सुमन तारी आणि कार्याध्यक्ष राकेश जाधव यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. महावितरण कंपनीचा खाजगीकरणाचा प्रयत्न सुरू असून वीज निर्मितीची क्षमता तीस टक्क्यांवर आणली गेली आहे असे आरोप यावेळी करण्यात आले. तसंच महावितरणचं प्रादेशिक विभाजन थांबवावं, सर्व विद्युत केंद्र अद्ययावत करावीत, खाजगी वीज खरेदी थांबवावी, कंत्राटी कामगारांना कामावर कायम करावं तसंच त्यांच्यासाठी राज्य सरकारची पेन्शन योजना सुरू करावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात झाली सामाजिक प्रबोधनाच्या उद्देशानं, पण काळ बदलला तसा हा उद्देश पुसट होत गेला. आज जागतिकीकरणाच्या झपाट्यात आपली सांस्कृतिक अस्मिता जपताना गणेशोत्सवातून होऊ शकणारे संस्कार आणि प्रबोधन यांची गरज अधिकच वाढली आहे.
उत्सव म्हणजे आनंद, सामाजिक सलोखा आणि संवादाचं माध्यम. गणेशोत्सवही याच व्यापक उद्दिष्टातून सुरू झाला. त्यात सामाजिक प्रबोधनाचंही ठळक सूत्र होतंच. पूर्वी गणेशोत्सवात विविध क्षेत्रातल्या दिग्गजांची व्याख्यानं, शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम, दर्जेदार नाटकं अशी सांस्कृतिक मेजवानी असायची. त्यातून बाळगोपाळांवर सहजच संस्कार व्हायचे, सामाजिक भानाची रुजवात व्हायची. मात्र काळानुसार चित्र बदललं. व्याख्यानं तुरळक झाली, शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम विरळ झाले. त्याऐवजी उरलं लाऊडस्पीकरमधून कानांवर आदळणारं संगीत. हे चित्र बदलणं आजही शक्य आहे. गणेशोत्सव म्हणजे केवळ धमाल नाही, तर त्याला एक ठोस सामाजिक परिमाण आहे, हे भान गणेशोत्सव मंडळांनी बाळगायला हवं. एक वेळ मंडपात दिव्यांची रोषणाई केली नाही तरी चालेल, पण समाजात ज्ञानदीप प्रज्वलित करण्याची ताकद गणेशोत्सव मंडळांमध्ये नक्कीच आहे. सध्या ही मंडळं गणेशोत्सवाचं आयोजन करतायत, त्यामुळे आपल्या क्षमतेचा सकारात्मक उपयोग करण्याची सुवर्णसंधी या मंडळांच्या हाती आहे. एवढंच दूरदर्शनला आजच्या निमित्तानं सांगायचं आहे. म्हणूनच आज साडेनऊच्या बातम्यांमधली मुलाखत याच विषयाचं महत्त्व अधोरेखित करणार आहे.
केंद्र सरकारच्या पत्रसूचना कार्यालयाच्या माध्यमातून पत्रकारांनी विधायक पत्रकारिता करावी असा सल्ला दैनिक आधुनिक किसानचे संपादक निशिकांत भालेराव यांनी दिला आहे. मुंबईतलं केंद्र सरकारचं पत्रसूचना कार्यालय आणि सोलापूर विद्यापीठाच्या जनसंज्ञापन विभागाच्या विभागानं सोलापूर विद्यापीठात ग्रामीण भागातल्या पत्रकारांसाठी एक दिवसाच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी पत्रकारांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी असंही भालेराव यांनी सांगितलं. पत्रसूचना कार्यालयामार्फत काय आणि कसं काम चालतं याची माहितीही यावेळी देण्यात आली. मुंबईच्या पत्रसूचना कार्यालयाचे सहाय्यक संचालक नितीन सप्रेही यावेळी उपस्थित होते. कलावंतांना आपल्या कलेच्या आविष्कारासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं इंडियन ऑइल कॉर्पोरेशनतर्फे दरवर्षी भरवलं जाणारं कला प्रदर्शन मुंबईत आजपासून सुरू झालं. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार लक्ष्मण श्रेष्ठ यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. चाळीस नवोदित कलाकारांसह राज्यातल्या पंच्याऐंशी नामवंत कलाकारांच्या कलाकृती या प्रदर्शनात मांडण्यात आल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाच्या आनंद कुमारस्वामी सभागृहात येत्या एकतीस ऑगस्टपर्यंत रसिकांना या प्रदर्शनाचा आनंद लुटता येईल. कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड श्रावण शिंदे यांचा सकाळी धुळे इथल्या रुग्णालयात निधन झालं. ते चौऱ्याहत्तर वर्षांचे होते. कॉम्रेड श्रावण शिंदे यांच्या निधनानं डाव्या आघाडीचा झुंजार नेता हरपल्याची भावना व्यक्त होत आहे. कामगार, कष्टकरी, शेतमजूर यांनी आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा सलाम करण्यासाठी गर्दी केली होती. आज संध्याकाळी त्यांच्यावर मोहाडी इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होत आहेत. ख्यातनाम निवेदक भाऊ मराठे यांचं आज मुंबईत निधन झालं. दादर इथल्या त्यांच्या निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आपल्या निवेदनानं गेली अनेक वर्ष मराठी रसिकांना मोहिनी घालणाऱ्या या अवलियानं विनायक जोशी यांच्या सरींवर सरी या कार्यक्रमातून निवेदनाची सुरुवात केली. त्यांच्या निवेदनातून मराठी भाषेवरील प्रभुत्व आणि सौंदर्य नेहमीच प्रतीत होत असे. शिवाजी पार्क स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाले. बिहार आणि मध्य प्रदेश राज्यांमध्ये नद्यांच्या पाण्याची पातळी आता कमी झाल्यामुळे इथल्या पूरस्थितीत हळूहळू सुधारणा होत आहे. मात्र बिहारमधल्या भागलपूर आणि केहलगाव इथं अजूनही पूरस्थिती कायम आहे. उत्तर प्रदेशच्या पूर्व भागातली काही ठिकाणी स्थिती अजूनही गंभीर असून गंगा आणि तिच्या उपनद्या धोक्याच्या पातळीवरून वाहत आहेत. उत्तर प्रदेशातल्या अठ्ठावीस जिल्ह्यात पूरस्थिती असून लाखो नागरिकांना त्याचा फटका बसला आहे. वाराणसीमधल्या परिस्थितीत मात्र हळूहळू सुधारणा होत आहे. पश्चिम बंगालमध्येही मिदनापूर आणि मालदा जिल्ह्यात पूरस्थिती गंभीर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूरस्थितीचा आढावा घेतला असून पूरग्रस्त राज्यांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासनही दिलं आहे. पंतप्रधान परिस्थितीवर सातत्यानं लक्ष ठेवून आहेत.
येत्या अठ्ठेचाळीस तासात कोकण आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी आणि उत्तर मध्य महाराष्ट्र तसंच मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल अठ्ठावीस, किमान चोवीस, नागपूर तेहतीस पंचवीस, पुणे अठ्ठावीस एकवीस, औरंगाबाद बत्तीस बावीस, नाशिक सत्तावीस बावीस, कोल्हापूर एकोणतीस एकवीस, रत्नागिरी एकोणतीस सव्वीस, सोलापूर चौतीस बावीस आणि अमरावती कमाल तेहतीस आणि किमान बावीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशात परिवर्तन घडवण्यासाठी सर्वांनीच मानसिकता बदलून परिवर्तनशील कल्पनांचा अंगिकार करावा, पंतप्रधान. ट्विटरवर सर्वाधिक लोकप्रिय भारतीय व्यक्तिमत्व म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ट्विटरकडून नोंद. मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यातली महिलांवरची प्रवेशबंदी उठवण्याचा मुंबई उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. विदर्भ मराठवाड्यातल्या दुग्ध विकासाला चालना देण्यासाठी दोन हजार गावात कार्यक्रम राबवणार, मुख्यमंत्री. राज्यात वीस जिल्ह्यांमधल्या एकशे सत्तावीस ग्रामपंचायतींसाठी आज मतमोजणी. द्राक्ष उत्पादनासाठी जागतिक स्तरावरील नवं तंत्रज्ञान आत्मसात करावं तसंच विपणन व्यवस्था प्रभावी करावी, शरद पवार. आणि बिहार आणि मध्य प्रदेशातल्या पूरस्थितीत सुधारणा, मात्र उत्तर प्रदेशच्या पूर्व भागात काही ठिकाणी स्थिती गंभीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आबालवृद्धांच्या लाडक्या गणरायाचं आगमन आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलं आहे. सामाजिक सलोख्याबरोबर प्रबोधनाच्या उद्देशानं सुरू झालेल्या गणेशोत्सवाचं रूप हळूहळू बदलत चाललंय. या बदलांच्या रेट्यात प्रबोधन आणि सांस्कृतिकतेचं सूत्र निसटत चाललं आहे का, असा प्रश्न पडतो. या अनुषंगानं सामाजिक प्रबोधनात गणेशोत्सव मंडळांची भूमिका याविषयी संवाद साधण्यासाठी तीन दशकाहून अधिक काळ गणेशोत्सवात एकपात्री अभिवाचन करणारे सुरेश परांजपे आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.